नमस्कार मंडळी, अनुवेद रेसिपीजमध्ये मी अमृता तुमचं स्वागत करते. महाशिवरात्रीसाठी खास उपवासाच्या पदार्थांची धमाकेदार मेजवानी, झटपट आणि भन्नाट चवीच्या रेसिपीज ज्या तुमचा उपवास अजून खास बनवतील. आजचा आपला पहिला पदार्थ असणार आहे साबुदाणा न भिजवता कुरकुरीत असे उपवासाचे कटलेट आणि दुसरा पदार्थ म्हणजे खमंग आणि खुसखुशीत अशी उपवासाची कचोरी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीजला सुरुवात करूया. सर्वप्रथम उकडलेल्या बटाट्यांचे साल काढून घ्यायचे आहेत आणि एक मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये एक वाटी साबुदाणा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साबुदाण्याची पूड करून घ्यायची आहे. आता जे उकडलेले बटाटे आहेत ते किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करू शकता. जी साबुदाण्याची पूड करून घेतलेली आहे त्यातली अर्धी पूड बटाट्यात टाकायची आहे. 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि 1 चमचाभर मिरची आणि जिरं कुटून टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं चांगल्या पद्धतीने एकजीव करायचं आहे. पाण्याचा वापर न करता जो उकडलेला बटाटा आहे त्याच्यामध्येच आपल्याला पूर्ण डो बनवून घ्यायचा आहे. म्हणजेच आपलं कटलेटचं मिश्रण आहे हे पाण्याचा वापर न करता आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हातावरती एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि गोल लांबट आकाराचा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या आकाराचे कटलेट तुम्ही करून घ्यायचे आहेत. आता आणखीन एक पद्धत मी तुम्हाला सांगते. पोलपाटाला तेल लावून घ्यायचं आहे, थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचा आहे. आयताकृती आपण लाटून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने ज्या कडा चिरलेल्या आहेत त्या मिटून घ्यायच्या आहे. सुरीच्या साहाय्याने आकार कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी आकार देऊन घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर मध्ये एक लाईन मारून त्यांना ट्रँगल शेपसुद्धा देऊ शकता. मी येथे फिंगर चिप्स टाईप शेप दिलेला आहे. अशा पद्धतीने मधनंसुद्धा एक कट देऊन घ्यायचा आहे. पहा, आपले उपासाचे फिंगर चिप्स टाईप कटलेट तयार झाले आहेत. आता तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडतील त्या शेपमध्ये हे कटलेट तुम्ही करून घ्यायचे आहेत.
मी येथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलामध्ये एक छोटासा गोळा टाकून बघायचा आहे. तो न करपता न चिकटता वरती तरंगला तर आपलं तेल परफेक्ट तापलेलं आहे. आता एक एक करून सगळे कटलेट आपण ह्या तेलामध्ये खमंग असे तळून घेणार आहोत. कटलेट हे मीडियम आचेवरती तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते जास्त कडक पण होणार नाहीत आणि ते जास्त तेलसुद्धा धरून ठेवणार नाहीत. त्यामुळे मीडियम हीटवर कधीही कुठलीही गोष्ट तळावी. अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. पहा किती सुरेख आणि मस्त असे कटलेट तयार झालेले आहेत. रंगही अधिक छान आलेला आहे. आता जे दुसरे आपण फिंगर चिप्स टाईप कटलेट जे केलेले आहेत ते सुद्धा तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे सुद्धा कटलेट मीडियम आचेवरती तळायचे आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कटलेट आपले तळून घ्यायचे आहेत. पहा यांचाही रंग किती छान आणि सुरेख झालेला आहे. साबुदाणा भिजवायला विसरला तरीसुद्धा मस्त असा उपवासाचा बेत होऊ शकतो. ह्या शिवरात्रीला नक्की साबुदाणा कटलेट ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. पुढचा पदार्थ पाहूया, उपवासाची खमंग कचोरी. त्यासाठी 4 ते 5 बटाटे उकडून किसून घ्यायचे आहेत. बटाटे जास्त गाळ होईपर्यंत शिजवायचे नाहीत. आता किसलेल्या बटाट्यांमध्ये अर्धी वाटी भगरीचं म्हणजेच वरईचं पीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी बटाट्यामध्ये पीठ चांगलं एकजीव करायचं आहे. नंतर अगदी एक चमचाभर पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि गोळा मळून घ्यायचा आहे. शक्यतो पाण्याची गरज नसते, पण थोडंसं कोरडं वाटलं तर वरनं अगदी एखादा चमचा पाणी टाकून घ्या. आता एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि मिश्रण चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. जवळजवळ 5 ते 7 मिनटे हे मिश्रण चांगलं मळून घ्यायचं आहे. आता आपला गोळा तयार झालेला आहे. हे पीठ आपण झाकून ठेवायचं आहे. आता आपण कचोरीचं सारण बनवून घेऊया. एक वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे, अर्धा इंच आलं टाकायचं आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, साखर टाकायची आहे. साखरेमुळं चव बॅलन्स होते. अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला हे बारीक करताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पहा आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच्यामध्ये मनुके टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. आता आपलं पुन्हा एकदा पीठ घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने एकजीव करून मळून घ्यायचं आहे.
थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि हाताच्या तळव्यांना लावून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकाराची कचोरी बनवायची आहे त्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. गोळा हातावरती चांगला मळून घ्यायचा आहे आणि आपण मोदकाची पारी बनवतो त्या टाईप त्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वाटीचा आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर सारण भरून घ्यायचं आहे आणि वाटी पूर्णपणे बंद करून घ्यायची आहे. ही प्रोसेस करताना मात्र एकदम हलक्या हाताने करायची आहे. कचोरी पूर्ण बंद करून घ्यायची आहे, जेणेकरून ती तळायला टाकल्यावरती फुटणार नाही. अशा प्रकारे गोल लाडूसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. आता जे पीठ उरलं आहे त्याच्यामध्ये कचोरी आपली घोळवून घ्यायची आहे, जेणेकरून ती तेलात सोडल्यानंतर फुटणार नाही आणि बाकीच्या कचोरी होस्तवर ती तशीच्या तशी व्यवस्थित राहील. सगळ्या कचोऱ्या मी येथे करून घेतलेल्या आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये माझ्या 8 ते 9 कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या कचोऱ्या आपण मस्त तेलामध्ये तळून घेऊया. उरलेलं जे सारण आहे त्याच्यात तुम्ही दही घालून चटणी करू शकता. आता तेल आपलं तापलेलं आहे. मध्यम आचेवरती आपण ह्या कचोऱ्या तळून घेणार आहोत. एक एक करून ही कचोरी आपण आता तेलामध्ये सोडून घेणार आहोत. एका वेळी जास्त कचोऱ्या टाकायच्या नाहीत, जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्याच टाकायच्या आणि कचोरी तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच त्याला झारा लावायचा नाही, वरनं फक्त तेल उडवून घ्यायचं आहे. आता कचोरी सेट झाल्यानंतर तुम्ही झारा लावू शकता. अशा पद्धतीने कचोरी पूर्ण गोल्डन ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी कचोरी आपली तळून झालेली आहे. अगदी हॉटेल स्टाईल उपासाच्या कचोरीसारखं टेक्चर आपल्या या घरगुती कचोरीला आलेलं आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या कचोऱ्यासुद्धा आपण तळून घेणार आहोत. ही कचोरी तुम्ही चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा गोड दह्यासोबत तर अप्रतिम लागते. तर मग मंडळी, ह्या दोन भन्नाट रेसिपी तुमच्या उपवासाला खास बनवतीलच. तुम्हाला कोणती रेसिपी सर्वात जास्त आवडली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा झटपट आणि खास रेसिपींसाठी anuved recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन टच करा. त्यामुळे माझ्या नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येणार आहे. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका भन्नाट रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.